रसिक हो, नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. आज एक पांडुरंगाचे भजन सादर करीत आहे. भजन करारे आज पंढरीरायाचे, करून घे कल्याण आपुल्या जन्माचे. भजन करारे आज पंढरीरायाचे, करून घे कल्याण आपुल्या जन्माचे. अरे लाख लाख भटकोनी नरदेह मिळाला तुझला. अरे लाख लाख भटकोनी नरदेह मिळाला तुझला. या जगात येऊन तुम्ही विषयात कशाला रमला. या जगात येऊन तुम्ही विषयात कशाला रमला. त्याग कर विषयाचे, करून घे कल्याण आपुल्या जन्माचे. भजन करारे आज पंढरीरायाचे, करून घे कल्याण आपुल्या जन्माचे. करून घे कल्याण आपुल्या जन्माचे. सोडून तुझा तू माझा मणिरंग लागू दे एकदा. सोडून तुझा तू माझा मणिरंग लागू दे एकदा. जवळ येणार नाही रे कोणी जेव्हा पडेल तुझवर अपदा. जवळ येणार नाही रे कोणी जेव्हा पडेल तुझवर अपदा. जग हे स्वार्थाचे, करून घे कल्याण आपुल्या जन्माचे. भजन करारे आज पंढरीरायाचे, करून घे कल्याण आपुल्या जन्माचे. करून घे कल्याण आपुल्या जन्माचे. ही माडी घोडे हाती नाही येणार कुणी रे कामा. ही माडी घोडे हाती नाही येणार कुणी रे कामा. ही सोडून आशा खोटी तू भजून घे रे रामा. ही सोडून आशा खोटी तू भजून घे रे रामा. मार्ग कल्याणाचा तू करून घे कल्याण आपुल्या जन्माचे. भजन करारे आज पंढरीरायाचे, भजन करारे आज पंढरीरायाचे, करून घे कल्याण आपुल्या जन्माचे, करून घे कल्याण आपुल्या जन्माचे, करून घे कल्याण आपुल्या जन्माचे. जिभले तुला काय धंदा, घडीभर भजावे गोविंदा. जिभले तुला काय धंदा, घडीभर भजावे गोविंदा, घडीभर भजावे गोविंदा, घडीभर भजावे गोविंदा. जिभले तुला काय धंदा, घडीभर भजावे गोविंदा. पंढरीनाथ भगवान की जय. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा. धन्यवाद.